नमस्कार, manavi's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्याला नेहमीच संध्याकाळच्या भाजीचा प्रश्न पडलेला असतो की काय बनवायचं. घरामध्ये भाज्या पडून असल्या तरी आपण विचार करत असतो, नेहमी तेच तेच करून आणि बनवून कंटाळलेला असतो. पण अंड्याचा हा एक असा प्रकार आहे जो तुम्ही इझिली घरामध्ये बनवून एकदम टेस्टी सगळ्यांना खाऊ घालू शकता. आता भाज्या मी बेसिकच घेतलेल्या आहेत. को कांदा आहे, टोमॅटो आहे, कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची, आलं आहे, गरम मसाला थोडासा घेतला आहे. सहा ते सात अंडी उकडलेले आहेत आणि मध्ये छोट्या वाटीमध्ये मी खोबरं भाजून घेतलेलं आहे. तर सुरुवातीला आपण गॅसवरती पॅन ठेवून त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. तेलामध्ये आपण इथं तमालपत्र तोडून टाकूया. तर मी इथे दोन तमालपत्र टाकलेत. तेलामध्ये तमालपत्र टाकल्यानंतर भाजीला मस्त स्वा सुगंध येतो आणि टेस्टी लागते भाजी. तर सुरुवातीला आपण इथं कांदा भाजून घेऊया. मी दोन कांदे चिरून घेतलेले आहेत. कांद्याचा आणि टोमॅटोचा थोडा जास्त वापर केला आहे कारण ग्रेव्ही छान बनते आणि त्याच्यामुळे भाजी पण टेस्टी होते. तर तुम्ही तुम्हाला वाटेल की फक्त कांदा टोमॅटोचाच टेस्ट लागेल याच्यामध्ये, तर तसं नाही आहे. कांदा टोमॅटोबरोबर म्हणूनच आपण गरम मसाले थोडेसे घेतलेत. गरम मसाल्याचा फ्लेवर जेव्हा कांदा टोमॅटोमध्ये जातो तेव्हा मस्त ग्रेव्ही बनते आणि मगच भाजीला चव येते. तर व्यवस्थित आपण कांदा भाजल्यानंतर मी लगे इथे टोमॅटो पण भाजायला टाकलेत. गरजेप्रमाणे मीठ घालूया. इथं मीठ घातलं की जरा लवकर टोमॅटो मॅश होतात, त्यामुळे पटकन मीठ टाकून याला थोडंसं मस्त भाजून घेऊया. आता हिरवी मिरची मी या स्टेजला टाकली कारण तेलामध्ये टाकल्यानंतर तेलामध्ये फ्लेवर पटकन उतरतो आणि जास्त तिखट लागतं. मग आपण मध्येच जर टाकलं तर थोडं कमी तिखट लागतं आणि त्याचा फ्लेवरही थोडासा भेटतो आपल्याला, म्हणून मी या स्टेजला हिरवी मिरची टाकली. आता आपण हा गरम मसाला आहे तो टाकून घेऊया. यामध्ये मी खोबरं आणि गरम मसाला ते सगळं बारीक एकदम करून घेतलेलं आहे. गरम मसाल्यामध्ये धणे, जिरे आणि एक दालचिनीचा तुकडा होता बस. आता अर्धा चमचा हळद आणि तिखट पण गरजेप्रमाणे घालूया. तुम्हाला जसं तिखट आवडेल, तुम्ही नेहमी जसं तिखट वापरता दररोजच्या भाज्यांना तसं टाकू शकता. आता हे छान असं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही कांदा आणि टोमॅटोची क्वांटिटी जास्त होती तरीसुद्धा इथं फार कमी झाली, कारण भाजल्यानंतर ते फार कमी होतं आणि जेव्हा गरम मसाल्यांमध्ये ते सगळं मिक्स होतं तेव्हा मस्त एक टेस्टी अशी ग्रेव्ही बनते आणि मगच भाजीला चव येते. मग आता आपण इथे थोडंसं पाणी घालून पाण्यामध्ये जरा व्यवस्थित इथे मसाल्यांना शिजवून घेऊया. मस्त मॅश पण होतील ते व्यवस्थित आणि सगळं व्यवस्थित एकजीव होईल. तर मी इथे या मसाल्याला एक दोन मिनटे झाकून ठेवते.
दोन मिनटानंतर आपण चेक करूया. बघा तुम्ही, उकळी फुटलेली आहे, बुडबुडे आलेत त्याला छान अशा आणि मस्त एकजीव झालेला आहे सगळा मसाला. आता या ग्रेव्हीमध्ये तुम्ही कुठलेही प्रकारची भाजी टाकून बनवू शकता, मस्त टेस्ट लागते. दालचिनीचा तुकडा मी थोडासा जास्त टाकला आहे, त्याचा फ्लेवर जरा भाजीमध्ये असला ना की मस्त वास येतो. आता थोडंसं पाण्याची क्वांटिटी मी इथे वाढवते, कारण जर तुम्ही त्या घट्ट ग्रेव्हीमध्येच जर अंडी टाकली तर अंड्यांना म्हणजे जास्त घट्ट बनतात, कारण मी इथे बॉइल्ड भुर्जी बनवते अंड्याची. तर हे आपण अंडी किसून घेतलेले आहेत, अंडी आपण त्यामध्ये मिक्स करूया. आता हे या स्टेजला पटकन व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तुम्हाला हवं तर वरून थोडंसं तुम्ही पाणी घालू शकता, पण पाणी गरम घाला, थंड घालू नका, कारण जर तुम्ही थंड पाणी घातलं तर जो अंड्याचा पिवळा भाग आहे ना तो घट्ट बनेल आणि भाजीचा सगळा सत्यानाश होईल. तेव्हा गरमच पाणी घाला. उकळी फुटलेली आहे भाजीला, मस्त भाजी बनवून तयार आहे. तर अशा प्रकारे मस्त अंडा बॉईल भुर्जी बनवून तयार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्हीसुद्धा घरी एकदा ट्राय करून बघा, मस्त टेस्टी आणि सुंदर बनते. जर अशाच रेसिपी तुम्हाला बघायच्या असतील तर एकदा manavi's kitchenला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा.